नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांना संजीवनी ठरणाऱ्या सातारच्या संजीवनी बहुउद्देशीय सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीनं आता जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये याआधी मोफत अन्नदान सेवा दिली जात होती. आता यामध्ये आणखीन एका उपक्रमाची रवींद्र कांबळे यांच्या माध्यमातून भर पडली आहे. आता येथे उपचारार्थ दाखल असलेल्या सर्व रुग्णांना मोफत फळे वाटप देखील संजीवनी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना, कष्टकऱ्यांना, याचबरोबर गरजवंतांना कायमच त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम संजीवनी बहुउद्देशीय सेवाभावी सामाजिक संस्थेचे रवींद्र कांबळे हे करत असतात. यामध्ये त्यांच्या अनेक उपक्रमांची जंत्री आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये अंत्यसंस्काराचं साहित्य मोफत वाटणं असेल, याचबरोबर गरजवंतांच्या पाठीशी उभं राहणं असेल, त्यांना आर्थिक सहकार्य करणं असेल, शालेय विद्यार्थ्यांना दत्तक घेणं असेल, सोबतच बेवारस मयतांचे अंत्यसंस्कार करणे असेल, अशा अनेक उपक्रमांमध्ये कायमच रवींद्र कांबळे हिरिरीनं सहभागी झाल्याचं पाहायला मिळतं. समाजातील विविध प्रश्नांसंदर्भात पोटतिडकीनं आवाज उठवणारे, वेळोवेळी आंदोलन करणारे अशी देखील रवींद्र कांबळे यांची ओळख आहे. आज संजीवनी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं सातारा जिल्हा शासकीय रुग्णालय अर्थात क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये मोफत फळ वाटप संकल्प रवींद्र कांबळे यांनी सुरू केला. औपचारिक पद्धतीने उद्घाटन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राहुलदेव खाडे, समाजसेवा अधीक्षक व्यंकटेश गौर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते आज जिल्हा शासकीय रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला रवींद्र कांबळे यांचे बंधू मिलिंद कांबळे तसेच संजीवनी सेवाभावी बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातारा जिल्ह्यामध्ये गोरगरीब रुग्णांना कायमच मदतीचा हात, सहकार्याची भावना संजीवनी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र कांबळे यांनी ठेवले असल्याची भूमिका यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांनी बोलताना विशद केली आहे. या उपक्रमामध्ये कायमच आपण रुग्णसेवेसाठीचं व्रत घेतलं असून कायमच जिल्हा शासकीय रुग्णालयातील सर्व त्या उपाययोजना किंवा सर्व त्या बाबतीत सहकार्य करण्याची भूमिका असल्याचं मत रवींद्र कांबळे यांनी बोलताना विशद केलं आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये गेल्या 7 ते 8 वर्षापासून मोफत अन्नदान संकल्प यासोबतच आता मोफत फळ वाटप, त्याचबरोबर गरम पाणी देण्याचा संकल्प रवींद्र कांबळे यांनी इच्छिला आहे.
आज आपण इथे आपल्या सगळ्यांचे मित्र श्री रवींद्र कांबळे साहेब यांचं जे संजीवन बहुउद्देशीय सेवा आहे, ते नेहमीच इथं आमच्या रुग्णांसाठी जेवणाचं त्यांचं दररोजचं संध्याकाळी जेवण असतंच, पण मध्ये त्यांनी आम्हाला असे सजेस्ट केलं की रुग्ण लवकर बरे व्हावेत यासाठी जे काही फळ वाटप आहे ते आत्ता त्यांनी सुरू केलेलं आहे. तर त्याचा आज शुभारंभ सगळ्यांच्या हस्ते झालेला आहे. तर एक चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. कारण इथं सगळं पूर्ण जिल्ह्यातून गोरगरीब रुग्ण येत असतात, तर त्यांचा जर आहार व्यवस्थित असेल तर ते लवकरात लवकर बरे होऊन घरी जाण्यासाठी यांनी एक चांगला उपक्रम केलेला आहे. तर त्यासाठी मी त्यांचे जिल्हा रुग्णालयाच्या वतीने आभार मानतो, त्यांच्या सर्व टीमचे, रवींद्र भाऊंचे. तर आम्हाला ही सेवेची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी हा उपक्रम असाच चालू ठेवण्याचा संकल्प केलेला आहे. असं नाही की आज करणार आणि परत नाही, तर आज हा आपला शुभारंभ आहे आणि ते नेहमीच दररोज संध्याकाळी येऊन इथं फळ वाटप करणार आहे. आम्ही त्यांना तसं पत्रही दिलेलं आहे आणि आमचे जे आहार तज्ज्ञ आहेत ते पेशंटशी व्यवस्थित संवाद साधून हे सर्व उपक्रम राबवणार आहेत. तर आमच्यातर्फे खूप खूप आभार.
मला सेवेची संधी सिव्हिल सर्जन साहेबांनी दिली त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभार मानतो. आणि गेली अर्ध्या वर्षी आपण या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी रुग्णांची सेवा आपल्याला करायला मिळते, एक माझं भाग्य आहे. आज पुन्हा एकदा मला या ठिकाणी रुग्ण लवकर बरा व्हावा, तो लवकर घरी जावा म्हणून आपण या ठिकाणी हा उपक्रम चालू केला आहे. तसेच आपल्याला फळं अवेलेबल होतील रोज नितीप्रमाणे सुद्धा किंवा आठवड्यातून एक दोन वेळा आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. रोज जरी या ठिकाणी आपल्याला फळं अवेलेबल बाजारात झाली तरी आपण हे चालू ठेवणार आहोत. लवकर आपला रुग्ण गोरगरीब बरा होऊन घरी जावा यामागचं हे दृष्ट आहे. आणि गरम पाण्याचा नियोजन करण्याच्या मागचं कारण असं आहे की ज्यांना गरम पाणी हवं आहे त्यांनासुद्धा गरम पाणी आपण या ठिकाणी आज देण्यास आपल्याला
आजपासून सुरुवात
सुरुवात करतो आपण. आणि आज सगळ्यांचे आभार. या ठिकाणी साहेब स्वतः आले, आज रुग्णांना कुठेतरी आपल्याला एक छोटी सेवा करण्याची संधी त्यांनी दिली आणि असेच त्यांचे आपल्यावर आपल्या संस्थेच्या माध्यमातून जे आपले उपक्रम आहेत ते असेच चालू राहावेत हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.